या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक.
नुकतेच आरपीआय आठवले गट पक्षाचा साठाव्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून शिर्डी येथे वर्धापन दिन सोहळ्यास उपस्थितीसाठी निघालेल्या जिल्हाप्रमुख प्रकाशजी लोंढे यांसह शेकडो कार्यकर्त्यांचे सिन्नर शहरात तालुकाध्यक्ष मंगेश जाधव यांच्या वतीने स्वागत करत शहरातील पक्षाचे नामफलक अनावरण मोठ्या जल्लोषात करण्यात आले व सिन्नर येथूनही मंगेश जाधव यांच्या नेतृत्वाखाली सुमारे पस्तीस वाहने शिर्डीकडे रवाना झाली. नुकतेच आरपीआय ए अर्थात आठवले गट पक्षाचा साठावा वर्धापन दिनानिमित्त शिर्डी येथे होणाऱ्या सोहळ्यास उपस्थित राहण्यासाठी नाशिक येथून जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या कार्यकर्त्यांच्या ताफ्याचे सिन्नर शहरात तालुकाध्यक्ष मंगेश जाधव यांच्या वतीने वावीवेस परिसरात फटाक्याच्या आतिषबाजीत भव्य दिव्य स्वागत करण्यात आले. यावेळी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे पूजन जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे व पवन पवार यांच्या हस्ते करण्यात येऊन येथील फलकाचे अनावरण करण्यात आले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली जी भारतामध्ये रिपब्लिकन पक्षाची जी घोडदौड चालू आहे त्याचाच एक भाग म्हणून दरवर्षी अतिशय थाटामाटात रिपब्लिकन पक्षाचा वर्धापन दिन साजरा होत असून त्या धर्तीवर शिर्डी येथे हा मेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे रिपब्लिकन पक्षाचा. त्या निमित्तानंच त्या जिल्ह्याचे धुंदार जिल्हाध्यक्ष सन्माननीय प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाभरातून शेकडो कार्यकर्ता ते मेळाव्यासाठी या ठिकाणी जात आहे. त्याच पद्धतीनं ज सिन्नर या तालुक्यातून लोंढे साहेबांचे सर्व समर्थक, सगळ्या पक्षाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणून शिर्डी येथे मेळवण्यासाठी जात आहे.
पार्टी ऑफ इंडिया लोकनेते राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन पक्षाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या खुले पत्रावर आधारित हा साठावा वर्धापन दिन हा ऐतिहासिक क्षण असून या सोहळ्यासाठी नाशिक जिल्ह्यातून तीनशे चारशे गाड्यासह रिपब्लिकन पक्षाचा फौज फाटा अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे की नाशिक जिल्हा हा रिपब्लिकन पक्षाचा बालेकिल्ला आहे. या बालेकिल्ल्यातून महिला मंडळ कार्यकर्त्यासहित आम्ही हजारोच्या कार्यकर्त्यासह ह्या शिर्डीला जात असताना सिन्नर तालुका तसा अतिशय मजबूत आहे. मंगेशच्या नेतृत्वाखाली ताकद वाढली त्याची आणि विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करावं या प्रामाणिक उद्देशाने अमोल वैसे सर्व या पदाधिकारी या ताकदीने हिमतीनं आम्हाला असं वाटतं की प्रत्येक तालुक्यातून प्रत्येक गावामधून हजारो कार्यकर्ते ह्या मेळाव्यामध्ये सामील होत आहेत. पुनश्च मी तमाम जनतेला आव्हान करणार आहे, हा रिपब्लिकन पक्ष ही पंचशिलाची झोपडी आहे.
भाड्याच्या राजमहालामध्ये राहण्यापेक्षा या पंचशीलाच्या झोपडीमध्ये हा तुमचा रिपब्लिकन पक्ष आहे, आपण या खुल्या दिलाने या असं विनम्र आव्हान करतो. आणि चलो शिर्डी चलो शिर्डी, रामदासजी आठवलेचे नव्हे तर आपल्या परिवाराचा कुटुंब प्रमुखाचा हात बळ करण्यासाठी हजारोच्या संख्येने सामील व्हा असं विनम्र आवाहन करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
त्यानंतर शिर्डी येथे होणाऱ्या सोहळ्यात सहभागी होण्यासाठी मंगेश जाधव यांच्या अध्यक्षतेखाली सिन्नर येथून सुमारे पस्तीस वाहने भरून कार्यकर्ते रवाना झाले. या प्रसंगी महिला आघाडी अध्यक्ष आशा जाधव, युवक तालुका अध्यक्ष विक्रम गायकवाड, युवक उपाध्यक्ष देवा जाधव, सल्लागार प्रवीण वर्मा, तालुका सचिव संजय जाधव, शहर उपाध्यक्ष रमेश जाधव, मंगेश साळवे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी Akshay Gaikwad.
Republican Party of India हा पक्ष बाबासाहेबांच्या संकल्पनेतला पक्ष आहे. या पक्षाची स्थापना तेरा ऑक्टोबर रोजी बाबासाहेबांच्या जाहीर पत्र पत्रकाद्वारे झाली. त्याच पक्षाचा साठावा वर्धापन दिनानिमित्त शिर्डी येथे जाहीर सभाचे आयोजन केले आहे. तसेच सिन्नर शहरामधून चौतीस ते पस्तीस गाड्यांचं आयोजन केले आहे. तसेच सर्व कार्यकर्ते, सर्व भीमसैनिक सिन्नर येथून रवाना होत आहे. माननीय जिल्हा प्रमुख प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली व पवनभाऊ पवार यांच्या उपस्थितीत सिन्नर तालुका कार्यकारिणीच्या शाखेचे फलकाचे उद्घाटन देखील करण्यात आले आहे. व तसेच सर्व भीमसैनिकांना चलो शिर्डीच्या जयघोषाने सिन्नर येथून येण्याचे मी आवाहन करीत आहे.